नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर मध्ये. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी मिरची लागवड 21 ते 30 दिवसाच्या नियोजनासंदर्भात माहिती घेणार आहोत. आज आपल्या प्लॉटला 35 दिवस पूर्ण झाले आहेत. व्हिडिओ तयार करायला 2-3 दिवस वेळ लागला, कारण आपल्याला इतर काम असल्यामुळं व्हिडिओ करणं आपल्याला शक्य झालं नाही. तर आपण ह्या कालावधीमध्ये जे काही नियोजन केलं आणि आपल्या प्लॉटची वाढ कशा रीतीने झालेली आहे हे सविस्तररित्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. याच्यामध्ये महत्त्वाचं कसं आहे की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही कमेंट पडलेलं होतं की तुमचा प्लॉट फ्रेश का म्हणून दिसतोय. तर आपण पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करतो मित्रांनो. 20 mmचं ड्रीप आपण वापरलेला आहे आणि प्रेशर जो आहे रिटर्न वॉल काढून जे आपण विहिरीमध्ये पाणी टाकलेलं आहे त्याचा दाब वाढवलेला आहे जरा थोडासा. रिटर्न जे विहिरीत आपण पाणी टाकतोय ते प्रमाण कमी केलेलं आहे, जेणेकरून ड्रीपमध्ये दाब पुरला तर पाणी व्यवस्थितरित्या फास्ट टपकलं जातं आणि जेवढं फास्ट फास्ट पाणी पडेल ड्रीपमधनं तेवढं पाणी बेडमध्ये पसरत असतं. कारण जर थेंब टपटप पडत असेल म्हणजे नॉर्मल स्पीडमध्ये तर पाणी काय होतं, जमिनीमध्ये डायरेक्ट खाली घुसायला चालू होतं आणि ते जर थोडंसं पाणी फास्ट पडत असेल ना तर पाणी बेडमध्ये पसरलं जातं. पसरलं की जो मुळीचं कार्यक्षेत्र आहे पूर्ण बेडच्या मधलं, त्या पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये पाण्याचा पुरवठा व्यवस्थितरित्या होतो आणि झाडाला पाणी उचलणं खूप सोयीस्कर जातं. कारण काय असतं, टेम्परेचरमध्ये बाष्पीभवन पानाद्वारे सुद्धा होत असतं. कारण पानामधनं जे काही सूर्यप्रकाश पानावर पडतोय, कडक सूर्यप्रकाश, त्यामधनं पानामधनं बाष्पीभवन होत असतं. मग त्यामुळे पाण्याची रिक्वायरमेंट झाडाला जास्त प्रमाणात असते. तर आपण जर पाण्याचा दाब वाढून जर मिरची पिकाला पाण्याचं व्यवस्थापन केलं तर आपल्याला ते सोयीस्कर ठरतं आणि सर्व क्षेत्रामध्ये व्यवस्थितरित्या खताचा पुरवठा पण व्यवस्थित होतो. आणि दुसरी गोष्ट, काही काही ठिकाणी पाणी जास्त होणं, काही ठिकाणी कमी होणं ह्या गोष्टी आपल्याला येत नाहीत. ISI ठिबक असू द्या नाही तर नॉन ISI ठिबक असू द्या, या दोन्ही ठिकाणी त्या समस्या येतात. जर पाण्याचा प्रेशर थोडासा कमी असेल तर ह्या अडचणी थोड्याफार उद्भवत असतात, त्यामुळे आपल्याला प्रेशर वाढवणं आवश्यक आहे. तर काही काही ठिकाणी काय जातं, थोडीशी शेंडे कर्लिंग झाल्यासारखे झालते. त्याचं कारण काय असतं मित्रांनो की समजा लागवड करताना थोडंफार जे काही अंगठ्यानं वगैरे रोपं दाबलेले आहेत किंवा मुळांचा जो काही विकास कमी जास्त झालेला आहे, मुळी व्यवस्थित चालत नाही, अशा वेळेस काय होतं, मुळीला खायला नाही पुरलं की अन्न पुरवठा वरती होत नाही, थोडंसं पान नॉर्मल आपल्याला निस्तेज झाल्यासारखं किंवा कर्लिंग झाल्यासारखं दिसतं. पण कसं असतं त्याच्यामध्ये की नॅचरली पण झाडं ते करून जातात. त्याचं कारण काय तर झाडाला भूक लागत असते, भूक लागली म्हणजे त्याला ते खायला मागणारच आहे. जोपर्यंत त्याला खायला मिळत नाही तोपर्यंत नॉर्मल तुम्हाला पानं असे आकड्यासारखे दिसतात. कारण ज्यावेळेस झाडाला खायला उपलब्ध होईल म्हणजे ते खाण्याचा पुरवठा स्वतः उपलब्ध करण्याची सुरुवात तर ते करणारच आहे, ते आपल्या भरोश्यावर बसणार नाही. मग मुळी त्याची व्यवस्थित त्या डबल रिपीट चालू झाली की पान आपल्याला डबल फ्रेश दिसायला चालू होतात. हे थोडंफार प्रमाण असतं, आपण म्हणतो त्याला व्हायरस वगैरे आलेला आहे. हे व्हायरस बिरस काही नाही आहे. व्हायरस येणं मागचं कारण खूप वेगळं आहे. कारण 95% व्हायरस हा आपल्या चुकीमुळे येतो, 5% जो आहे तो बियाण्यामार्फत किंवा काय बाकीच्या इतर नियोजनामध्ये काय चुका झाल्या असतील तर त्याच्यामध्ये होतं. 95% व्हायरस हा आपल्या चुकीमुळे येतो. आपण जर काळजीपूर्वक नियोजन केलं तर व्हायरसचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे व्हायरस बाबतीत आपल्याला घाबरण्याची आवश्यकता नाही. तर आज आपल्या प्लॉटला 35 दिवस पूर्ण झालेले आहेत. जे काही मिरची झाडाला सुटायला चालू झालेले आहे, कारण बऱ्यापैकी सर्व झाडाला आपल्याला फळं दिसायला चालू झालेले आहेत. थोडीफार मिरचीची कॅप वरनं फुटते, ते कॅप फुटण्यामागचं कारण काय आहे त्या संदर्भात पण आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि जे काही प्लॉटची आपली वाढ झालेली आहे ते वाढ आपण शेड्यूल सांगत सांगत आणि नियोजन कसं केलं हे सर्व सांगत सांगत आपण प्लॉट दाखवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 35 दिवसाच्या मानानं आपली वाढ खूप सुंदर आहे. आपलं एकही रोप प्रॉब्लेमॅटिक असं काही दिसत नाही. काही प्रमाणामध्ये हे असे कर्लिंग वगैरे झालेले झाड आहेत, त्याच्या मेन मुळीचा प्रॉब्लेम आहे. जर तुम्हाला व्यवस्थितरित्या हे दाखवायचं म्हणा ना, आपण एक झाड उपटून पाहूया. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे जी सोटमुळे जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहत असाल त्या सोटमुळाचा प्रॉब्लेम आहे, तो सोटमुळे मूड आपल्याला आहे. तुमच्या जर शेतामध्ये असे काही जर प्लॉटमध्ये तुम्हाला झाडं दिसले तर तुम्ही उपटून पहा. हा ॲक्च्युअल वेगळा काही प्रॉब्लेम नाही, हा मुळीचा प्रॉब्लेम असल्यामुळे असे झाडं करतात. हे रिकवर झाले तर होतात पण, आणि नाही झाले तर नाही पण होतात. ह्याचं आपल्याला जास्त लक्ष द्यायचं नाही, जे झालं ते झालं, विषय त्याचा सोडून द्यायचा. भरपूर झाडं आपले चांगले असतात, त्या झाडाकडे आपल्याला लक्ष देऊन नियोजन करत चालायचं आहे. आता त्यासमोर बघू शकता एक झाड अजून इथे एक झालेलं आहे. हे अंगठ्यानं दाबलेल्या झाडाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ह्याचा आपल्याला जास्त काय असा विचार करायचा नाही आहे. थोडंफार प्रमाणामध्ये अशा गोष्टी होत असतात. तर तुम्ही बघू शकता मिरची झाडाला आपल्या बऱ्यापैकी सुटायला चालू झालेले आहे, पण 21-21 व्हरायटी लावलेली आहे. आणि जे काय कॅपचं फुटीचं म्हणणं तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कॅप तडकल्यासारखी दिसते. हे होण्यामागचं कारण काय असतं, सुरुवातीला जो माल धरतं त्या मालाला काय असतं, कॅल्शियमची अपटेक जे आहे ते व्यवस्थित त्या झाड करत नाही, आणि कॅल्शियमचा अपटेक न व्यवस्थित झाल्यात थोडंफार ते कॅप फुटीचं प्रमाण होत असतं. पुढं पुढे हे व्यवस्थितरित्या सरळ होऊन जातं. याला काय आपल्याला वेगळं असं करण्याची आवश्यकता नाही आणि घाबरून जाण्याचं पण काम नाही. तर आता आपण 21 ते 30 दिवसामध्ये जे काही नियोजन केलं त्या नियोजनासंदर्भात माहिती घेणार आहोत. आपण 21व्या दिवशी काय केलं तर इंट्रापेड जे की क्लोरफेनापायर 10% टेक्निकल SC घटक आहे ते 2 मिली, सिलिकॉन 12%मधलं जे की तुम्ही टॅपसिल वगैरे नावानं राखता, किंवा 2%मधलं जे सिल्प्रो किंवा सिलिक्झॉल नावाने येतं, भरपूर कंपन्याचं आहे, त्याचं प्रमाण आपण 1.5 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे वापरू शकता. त्याच्यामध्येच आपण प्लांटोझाईम जे की प्लशर बायोटेक कंपनी आहे, त्या कंपनीचं प्लांटोझाईम म्हणून आपण झाईम येतं, त्याचा 2 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे वापर केला होता. आणि ह्याची मिक्स करून आपण फवारणी घेतलेली होती. फवारणीचे रिझल्ट आपल्याला एवढे सुंदर मिळाले होते त्यावेळेस की झाडावर जो काही ट्रेस थोडासा जाणवत होता, कारण पाऊस भरपूर प्रमाणात झाला, अवकाळी पाऊस झाल्यामुळं थोडंसं भीतीदायक वातावरण खूप तयार झालं होतं, लाईट वगैरे कट झालेली होती, त्यामुळं पाण्याचा जो पुरवठा आहे त्यामध्ये करण्यात आपल्याला खूप अडचणी आलेल्या होत्या. त्यावेळेस आपण ते फवारणी घेतल्यामुळे आपल्याला थोडंसं जे झाडावर ट्रेस वगैरे जाणवतो सगळ्या गोष्टी तिथे रिलीज होऊन गेल्या आणि झाड आपल्याला फ्रेश दिसू लागली. तर 21व्या दिवशी आपण काय केलं, ड्रिपच्या माध्यमातून 19 19 19 जे की नागार्जुनाचं आपण 19 19 दिलं होतं, ते 19 19 ते नागार्जुनाचं घेण्यामागचं कारण काय होतं, त्यामध्ये 3 प्रकारचा नायट्रोजन मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पण फोटो त्याचा पाहू शकता. 3 प्रकारचा नायट्रोजन त्यात येतो, त्यामध्ये अमोनिकल नायट्रोजन, नायट्रेट नायट्रोजन आणि युरिया नायट्रोजन असा 3 प्रकारचा नायट्रोजन आहे, जेणेकरून झाडावर काळोखी जी आहे ते जबरदस्तरित्या काळोखी राहते आणि आपटेक वेगवेगळ्या प्रकारे नायट्रोजन मिळाल्यामुळं त्याच्यावर जी ग्रीनरी आहे या सर्व गोष्टी व्यवस्थित त्यात मेंटेन होऊन जातात. त्यामुळे आपल्याला या खतांचा वापर करणं आवश्यक आहे. आपण महाफीड वगैरे जे काही रेग्युलर ग्रेड वापरतो ना, त्यांच्या अडचणी त्याच आहेत की आपटेक होण्यामध्ये अडचणी जास्त येतात आणि नायट्रेट म्हणजे युरियातला जो नायट्रोजन आहे तो जास्त प्रमाणात दिल्यामुळं त्या ठिकाणी काय झालेलं असतं की ते जास्त कवळापणा फेकतं. तो वापरताना चांगल्या ब्रँडेड कंपनीचेच वापरायचे, जेणेकरून ते कसं रिझल्ट चांगले असले पाहिजेत आणि स्वतः तयार करणारे कंपनी जी आहे ते स्वतः खत तयार करणारे असावं, त्याने इम्पोर्टेड केलेलं नसावं. कारण हे माफीड वगैरे जे आहेत कंपन्या हे दुसऱ्याकडूनच तयार करून घेतात आणि फक्त नाव टाकून विक्री चालू असते. त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी त्याचा बळी पडायचं नाही. चांगल्या कंपनीचं आपल्याला खत वापरायचे. 23व्या दिवशी काय केलं तर आपण मायक्रोन्युट्रिएंट जे की मिलान ड्रिप वगैरे नावानं तुम्ही ओळखता, ते मायक्रोन्युट्रिएंट आपण दिलं तर 2 किलो किंवा ड्रिपचं मायक्रोन्युट्रिएंट पण येतं बघा लिक्विड फॉर्ममध्ये 5 लिटर ते घेऊ शकता. ॲमिनो फुलविक सीविड जे की तुम्ही ग्रोवर नावानं ओळखता त्याचा पण वापर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून करू शकता. त्याचं प्रमाण 2 लिटर प्रति एकर याप्रमाणे आपण घेतलेलं होतं. त्या जे काय संपूर्ण शेड्यूल आहे ना, जे काय वापरू त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये पण मी दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते वापरू शकता. रिझल्ट ते सुंदर आहेत. तर 24व्या दिवशी आपण काय केलं तर फवारणी घेतली होती. फवारणीमध्ये योमॅक्स, योमॅक्स म्हणजे इमिडा आणि फिप्रोनिल जे की 40-40% पर्सेंटेजमध्ये असतं. तुम्ही स्क्रीनवर फोटो पाहू शकता. सेम ॲज घटक तुम्ही इतर कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, रिझल्ट त्याचा चांगला आहे. हे पांढरी माशी थ्रिप्स तुडतुडे याच्यावर चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट देतं. याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्याला 8 ग्राम याप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. ह्याच्यामध्येच आपण सायटोकायनिन जे की तुम्ही नो व्हायरस नावानं ओळखता किंवा बऱ्याचशा औषधामध्ये सायटोकायनिन्स म्हणजे बऱ्याचशा PGRमध्ये सायटोकायनिन्स येतं. सेम घटक असणार तुम्ही इतर कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, जेणेकरून कसं थोडंफार जे काय कर्लिंग वगैरे आपल्याला व्हायरसमुळे दिसतंय, व्हायरस म्हणता येणार नाही पण जे काय उन्हाच्या ट्रेसमुळे दिसतं ते सायटोकायनिननं मोकळं होऊन जातं. त्या ठिकाणी आपल्याला सायटोकायनिन प्रति लिटर पाणी 3 मिली याप्रमाणे वापर करायचा आहे. आणि स्प्रेमधलं जे मायक्रोन्युट्रिएंट आहे चिलेटेड फॉर्ममध्ये त्याचं प्रमाण 1 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे वापरायचं. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, रिझल्ट ते सुंदर बसतात. तर 25व्या दिवशी आपण काय केलं तर ड्रिपनं कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन दिलं. कॅल्शियम नायट्रेट 4 किलो आणि बोरॉन 500 ग्राम प्रति एकर याप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. त्याचे पण रिझल्ट सुंदर आहेत, जेणेकरून शेंडा व्यवस्थित चालेल, जे काय माल धरतंय त्याला कॅप फुटीचा प्रॉब्लेम जास्त येणार नाही, कारण कॅल्शियम अपटेक व्हायला थोडासा वेळ लागत असतो. तर 27 दिवस फवारणीमध्ये आपण काय केलं तर ॲम्बिशन जे की amino acid, fulvic acid, seaweed आणि स्टिकरचं कॉम्बिनेशन आहे, बाहेर कंपनीचं येतं, त्याचा वापर प्रति लिटर पाणी 3 मिली आणि थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की तुम्ही आलिका नावानं ओळखता ते 1 मिली प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये M45 जे की मॅग्नीज आणि झिनेप या न्यूट्रिशनपासून तयार केलेलं बुरशीनाशक आहे, याचा वापर केला. त्याचा बेनिफिट काय मित्रांनो, तो पिकावर काळोखी चांगल्या रीतीने राहते. जे काय थोडाफार बुरशीचा अटॅक थोडाफार जाणवर जे काय जाणवत असेल म्हणजे अननेसेसरी जे काय असतं मारायचं म्हणून बुरशीनाशक आपण M45 त्यामध्ये घेतलेलं होतं. ह्याचे रिझल्ट पण सुंदर आहेत, तुम्ही त्या पद्धतीने वापरू शकता. शक्यतो औषधं वापरताना आपल्याला काय करायचं आहे, परिस्थिती पाहून जे काय आपल्या पिकावर जे काय रोग दिसत ना त्यामध्ये चेंजेबल थोडेसे करून औषधं आपल्याला वापरायचे आहेत. सेम याच पद्धतीने वापरायचे असेल तर वापरू शकता, पण किडीचा प्रकार सेम असावा. पांढरी माशी, तुडतुडे, नॉर्मल बारीक सारीक जाळी असेल तर तुम्ही या ठिकाणी थायमेथोक्झाम लॅमडा सायलोथ्रिन जे की आलिका नावानं ओळखता या औषधाचा वापर सेम ॲज घटक पाहून दुसरी तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता, रिझल्ट तुम्हाला सुंदर मिळून जातील. आणि 27 दिवस ड्रिपमध्ये आपण काय केलं होतं, 15-15-30, जे की फर्टिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं येतं 15-15-30, ज्यामध्ये 15% नायट्रोजन, 15% फॉस्फरस आणि 30% पोटॅश येतो. हे फ्लॉवरिंग काढण्यासाठी खूप चांगल्या रीतीने रिझल्ट देतं. आणि 3 प्रकारचा नायट्रोजन मिक्स असल्यामुळे त्याच्यावर काळोखी पण पिकावर चांगल्या रीतीने आपल्याला दिसून जाते. कारण अन्नाचं जर चयापचन व्यवस्थित करायचं असेल तर नायट्रोजन आपल्याला पिकामध्ये व्यवस्थितरित्या गेलाच पाहिजे. फक्त अतिरिक्त नायट्रोजन जो जायचा आहे, युरिया नायट्रोजन जो आपण देतोय, जे की महाफीड वगैरे कंपन्यामध्ये येतं, ते आपल्याला टाळायचं आहे. ते 3 प्रकारचा नायट्रोजन जर मिक्स आला तर पिकावर काळोखी व्यवस्थितरित्या टिकून राहते, पीक असं कवळापणा दाखवत नाही आणि आपलं पीक रसोशी किडीला बळी पडत नाही. रिझल्ट आपल्याला चांगला मिळून जातो. 15-15-30 सोबत तुम्ही मायक्रोरायझा घेऊ शकता. मायक्रोरायझा तुम्ही टाटाचा घ्या किंवा फर्टीचा पण येतो, भरपूर कंपन्याचा मायक्रोरायझा आहे. मायक्रोरायझा तुम्ही वापरू शकता, त्याचे रिझल्ट पण सुंदर आहेत. जेणेकरून त्याचं कारण काय, तर ते पिकावर काय करतं, जे पिकाची मुळी आहे त्या मुळीवर ते वाढायला चालू होतं आणि मुळीला ते मदत करतं अन्न पाणी वगैरे खेचण्यासाठी. त्यामुळे त्याचे पण रिझल्ट सुंदर आहेत, याचा वापर आपण करू शकता. आम्ही ॲक्टिन नावाचं जे मायक्रोरायझा येतो तो वापरला होता 100 ग्राम प्रति एकर याप्रमाणे. जे काही शेड्यूल आहे वापरायला आपण ते संपूर्ण शेड्यूल आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरून ते नियोजन करू शकता. महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये असा की आपण जे व्हिडिओ तयार करतोय हे कुठं कुठं असं एडिटिंग वगैरे नाही आहे किंवा असं फिल्टर बिल्टर लावून कलर बिलर त्यात व्यवस्थित दाखवलेले किंवा काहीतरी ॲडिशनल दाखवायचं असं काही केलेलं नाही. जे तुम्हाला दिसते ते रिअल आहे. फिल्टर वगैरे टाकून किंवा हे करून पिकाचे कलर चेंज करणं अशा काही गोष्टी नाही आहेत. जे दिसतंय ते सेम ॲज दिसतंय आणि जे काही आपण करतोय वैयक्तिक करतोय किंवा जे आपल्या पिकामध्ये होतंय ते आपण संपूर्ण गोष्टी दाखवतोय, जेणेकरून तुमची पण त्याच्यात फसवणूक होणार नाही. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, चांगल्या चांगल्या जे गोष्टी आहेत तेवढ्याच फक्त दाखवल्या जातात आणि जे काही चुका वगैरे झालेल्या ते दाखवत नाहीत. आपण जे पार्ट वाईज चालतोय त्याचं कारण तेच आहे मित्रांनो, की जे काही चुका होत राहतात किंवा जे काही नियोजन करायला पाहिजे हे नियोजन करण्यामध्ये बरेच शेतकरी चुकतात. कारण औषध मारण्यावर आणि खत देण्यावर सगळ्यांचा जोर आहे, पण बेसिक जे नियोजन करायचं आहे ह्याच्यावर कोणी जास्त काळजी घेत नाही. त्यामुळे या पद्धतीनं नियोजन करून तुम्ही तुमचा प्लॉट डेव्हलप करू शकता. जे काही शेड्यूल आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि हा जर प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर आंबेजोगाई तालुक्यामध्ये लोखंडी सावरगाव गाव आहे, त्या ठिकाणी या प्लॉटचं लोकेशन आहे. तुम्हाला लोकेशन पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. आंबेजोगाईच्या आसपास जे जर तुम्ही शेतकरी असताल तर त्या लोकेशनवर तुम्ही येऊन तो प्लॉट प्रत्यक्ष पाहू शकता. तुम्हाला प्लॉट कसा डेव्हलप झाला आहे ते पण लक्षात येऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये नियोजन काय असतं ह्या गोष्टी सर्व त्या ठिकाणी समजून जातील. कारण फुल टेम्परेचरमध्ये बरेच जण म्हणत होते की टेम्परेचरमध्ये मिरची जमत नाही. आपण टेम्परेचरमध्ये मागच्या वर्षी लावली होती, ह्या वर्षी लावलेली आहे. मागच्या वर्षी चहाचे कप घातले होते, ह्या वर्षी चहाचे कप आपल्याला घालण्याची आवश्यकता आली नाही. कारण होल आपण मोठा मारल्यामुळं आणि बेडचं व्यवस्थापन व्यवस्थित केल्यामुळं आपलं रोपं दगावण्याची भीती चालली नाही. फक्त काय झालं, थोडंसं लागवडीला आपल्याला एक 4-5 दिवस वेळ झाल्यामुळं रोपं आपले थोडीशी वयानं थोडं नॉर्मल पुढे गेली. आणि जे काही थोड्याफार मुळ्यांचा प्रॉब्लेम आला, कर्लिंगचा, मुळी जी रूट बायटिंग झाली, त्याच्यामुळं एक 25-30 झाडं आपली आखडल्या गेली, ती झाड आपण काढलेली आहेत, त्या ठिकाणी नवीन रोपाची पण लागवड केलेली आहे. बाकी आपला सर्व प्लॉट सुंदर आहे. आपण जास्त रोपाची लागवड पण केलेली नाही. सिंगल लाईन आहे आपली, 2 फुटावर एक रोप टाकलेलं आहे. लोक 1.25 फुटावर किंवा 1.5 फुटावर झिगझॅगमध्ये 2 रोपं टाकतात, एवढं दाट करण्याची आवश्यकता नाही. जे काही नियोजन आहे ना, कारण सांगायचं म्हणलं तर खूप व्हिडिओ मोठा होऊ शकतो. जे काही नियोजन आहे, जर तुम्ही आसपास असाल तर प्रत्यक्ष येऊन प्लॉट पाहू शकता आणि या प्लॉटविषयी सविस्तर माहिती घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयी माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.